अहिल्यानगर महानगरपालिकेचा बिगुल लवकरच वाजणार आहे आणि यासाठीची प्रभाग रचना नुकतीच जाहीर झाली आहे. या रचनेत कोणाचा बालेकिल्ला मोडला, कोणाला सेफ झोन मिळाला तर कोणाचं राजकारण धोक्यात आलंय. मुस्लिम बहुल मतदान असलेलं मुकुंदनगर मात्र एक गठ्ठी ठेवण्यात आलंय, तर झेंडीगेटचे तब्बल चार तुकडे करण्यात आले. ही नवी रचना नक्की कोणाच्या फायद्याची आणि कोणासाठी डोकेदुखी ठरणार आहे याचं सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये काही धक्कादायक गोष्टी उघड होणार आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेची प्रारूप रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. नव्या रचनेत शहरातील जवळपास सर्वच वार्डात तोडफोड करण्यात आली आहे. माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी उपमहापौर यांचे मिस्टर अनिल शिंदे, माजी गटनेते तथा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, निखिल वारे, अविनाश घुले, धनंजय जाधव, शीतल जगताप यांच्या सोयीस्कर वार्ड रचना झाल्याचे दिसून येते. दुसरीकडे भाजपचे माजी शहराध्यक्ष भैया गंधे, ठाकरे सेनेचे योगीराज गाडे यांची मात्र गोची झाल्याचे दिसते. नव्या वार्ड रचनेमुळे माजी उपमहापौर अनिल बोरुडे यांना नव्या प्रभागाचा शोध घ्यावा लागणार आहे. त्यांच्या पारंपरिक वार्डाची तोडफोड झाल्याने ते माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या सात नंबर वार्डातून लढण्याच्या तयारीत असल्याचे समजते. मध्य शहरात ठाकरे सेनेचे वर्चस्व मानले जात होते, मात्र मध्य शहराचा भाग चार वार्डाला विभागून जोडला गेल्याचे दिसते. केडगावचे सोळा आणि सतरा नंबरचे वार्ड तसेच आमदार जगताप यांचे निवासस्थान असलेला प्रभाग क्रमांक चौदा आणि माजी महापौर मिस्टर अनिल शिंदे यांचे वार्ड काही अपवाद वगळता मात्र जवळपास जुनेच असल्याचे दिसते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर अनेक माजी नगरसेवक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यातील बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, दिलीप सातपुते, अनिल शिंदे आणि सचिन जाधव यांच्या वॉर्डाला नव्याने काही भाग जोडले गेले असले तरी ते सुरक्षित मानले जातात. लोकसभा आणि त्या पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत ज्यांनी विरोधात काम केल्याची चर्चा झडली त्याचे करेक्ट कार्यक्रम झाल्याचे नव्या वार्ड रचनेवरून नजर मारता निदर्शनात येते. विशेषतः ठाकरे सेनेसाठी नवीन वार्ड रचना अत्यंत डोक्यादुखीची असल्याचे समजते. मुकुंदनगर वगळता झेंडीगेट, कोटला या मुस्लिम बहुल भागात मोठी तोडफोड झाल्याचे नव्या रचनेतून समोर आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर तसेच माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांच्या एक नंबर वॉर्डला नागापूरचा भाग नव्याने जोडण्यात आला आहे. तर पूर्वीचा गावडेमाळ्याची पूर्व बाजू लेखानगर, संचारनगर हा भाग तोडला असून तो दोन नंबर वॉर्डला जोडण्यात आला आहे. भाजपचे सरचिटणीस निखिल वारे यांच्या दोन नंबर वॉर्डची दिशा नव्या रचनेत बदलण्यात आली आहे. पूर्व पश्चिम ऐवजी आता उत्तर दक्षिण असा त्यांचा वार्ड असणार आहे. गावडेमाळ्याची पूर्व बाजू लेखानगर हा भाग वारे यांच्या वॉर्डाला नव्याने जोडला गेला आहे. विराज कॉलनी, यशवंत कॉलनी, तारकपूर, गोविंदपुरा व फकीरवाडा तीन नंबर वॉर्डमधून तोडून नव्याने स्वतंत्र पाच नंबर वॉर्ड तयार करण्यात आला आहे. तीन नंबर वॉर्डाची जवळपास नव्यानेच फेररचना झाल्याचे दिसून येते. प्रकाशपूर महानगरपालिका कार्यालय, Sheila Vihar, Sahakar Nagar, professor colony, civil हडको हा भाग तीन नंबरला जोडला गेला आहे. मुकुंदनगरचा स्वतंत्र चार नंबर वॉर्ड निर्माण झाला आहे. पाच नंबर वॉर्ड पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकापासून भिस्तबाग चौक, श्रमिक नगर, वैदुवाडी, प्रेमदान हडको ते सिव्हिल हडकोतील गणेश चौक, पोस्ट कॉलनी, प्रेमदान चौक रस्त्याने सावेडीतील सर्वे नंबर सहा डीपी रोडने वैदुवाडी आणि भिस्तबाग चौकापर्यंत सहा नंबर वॉर्डाची व्याप्ती पसरली आहे. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या सात नंबर वॉर्डाचीही तोडफोड झाल्याचे दिसते. महालक्ष्मी उद्यान, नाना नानी पार्क, बोरुडे मळा, जाधव मळा हे नवीन भाग वाकळे यांच्या वार्डाला नव्याने जोडण्यात आले आहे. माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्याही आठ नंबर वॉर्डात फेरबदल झाले आहेत. नालेगावचा भाग तोडून त्यांना गांधीनगर नव्याने जोडण्यात आले आहे. मनमाड रोडची डावी बाजूपासून ते गांधीनगर, बोलेगाव असा त्यांच्या वॉर्डाचा पसारा असणार आहे. माजी महापौर मिस्टर संजय शेंडगे व माजी उपमहापौर अनिल बोरुडे यांची मात्र नव्याने वार्ड रचनेत डोकेदुखी वाढल्याचे चित्र समोर येत आहे. सिद्धार्थनगर, खाकीदास मठ, नीलक्रांतीमधील हरिजन वस्ती हा भाग नऊ नंबर वॉर्डला नव्याने जोडण्यात आला आहे. माजी नगरसेवक सचिन जाधव आणि धनंजय जाधव यांच्या वॉर्डाची सरमिसळ करण्यात आल्याचे दिसते. सचिन जाधव यांच्यासाठी तोफखाना व बागडपट्टी तर धनंजय जाधव यांच्यासाठी एस टी वर्कशॉप, कोटला, मंगलगेट, हवेली हा भाग नौखा असणार आहे. माजी सभापती गणेश कवडे यांच्या अकरा नंबर वॉर्डला अडतळे बाजार, रामचंद्र कुंड, नवी पेठ, एम जी रोड, कापड बाजार, जुना दाणे डबरा यासह झेंडीगेटचा काही भाग नव्याने जोडला गेला आहे. कवडे यांच्यासोबतच माजी नगरसेवक किशोर डागवले यांच्यासाठीही नवी वार्ड रचना डोकेदुखी ठरण्याचे चिन्हे दिसत आहेत. बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम यांच्या बारा नंबर वॉर्डची तोडफोड झाल्याचे दिसून येते. नालेगावातील टांगे गल्ली, झेंडीगेटचा काही भाग नव्याने या वॉर्डला जोडला गेला आहे. माजी नगरसेवक अविनाश घुले यांच्या तेरा नंबर वॉर्डमध्ये मोठे फेरबदल झाले आहे. काळू भगवान गल्ली, तपकीर गल्ली, सराफ बाजार, परशाखूट व झेंडीगेट भाग त्यांच्या वॉर्डातून वगळण्यात आला आहे. मायावाड्याचा काही भाग, नवीन टिळक रस्ता, पटेलवाडी, स्टेशन रोडचा पूर्ण भाग, चाणक्य चौकापर्यंत, कोंबडीवाला मळा, सुगंधी चाळ त्यांना नव्याने जोडण्यात आले आहे. घुले यांच्या वार्डातून तुटलेला हा भाग संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे यांच्या बारा नंबर वॉर्डला नव्याने जोडण्यात आले आहे. नालेगावची तांगे गल्ली, नालबंद कुंड, जुना कापड बाजार असा नवीन भाग बोराटे, कदम यांच्या वॉर्डाला जोडण्यात आला आहे. माजी उपमहापौर गणेश भोसले, आमदार मिसेस शीतल जगताप हे प्रतिनिधित्व करत असलेला चौदा नंबर वॉर्डात फारसा बदल झालेला दिसत नाही. या उलट त्यांच्या सोयीचा वार्ड रचनेत पडल्याचा योगायोग दिसून आला. माजी महापौर मिस्टर अनिल शिंदे, माजी सभापती सुवर्णा जाधव यांचे वार्ड मात्र सेफ राहिल्याचे दिसून येते.
केडगावात किरकोळ बदल करण्यात आलेत. केडगावात सोळा आणि सतरा असे दोन वार्ड आहेत. या वार्डात किरकोळ बदल वगळता जैसे थे परिस्थिती असल्याचे दिसून येते. शिंदे सेनेचे नेते दिलीप सातपुते यांनी सोळा नंबर तर भाजपचे मनोज कोतकर यांनी सतरा नंबर वॉर्डातून लढण्याची तयारी सुरू केली आहे. कोतकर यांच्या वॉर्डाला स्टेशन रोडचा काही भाग नव्याने जोडण्यात आला आहे. सातपुते यांच्या जुन्या वार्डातील भूषण नगरचा काही भाग वगळून केडगाव गावठाण हा भाग नव्याने जोडण्यात आला आहे. त्यानंतर मुकुंदनगरकडे आपण जाऊयात. मुकुंदनगर एक गठ्ठा तर झेंडीगेटचे चार तुकडे करण्यात या ठिकाणी आलेले आहेत. नव्या प्रभाग रचनेत मुस्लिम बहुल मुकुंदनगर हा एकत्रित ठेवण्यात आला आहे. म्हणजे या भागातून नगरसेवक होण्यासाठी मुस्लिम उमेदवारांमध्येच झुंज पाहावयास मिळणार आहे. पूर्वीचा फकीरवाडा मुकुंदनगर पासून तोडून तो पाच नंबर वॉर्डात समाविष्ट करण्यात आला आहे. शहरातील दुसरा मुस्लिम बहुल भाग म्हणून झेंडीगेटकडे पाहिले जाते. हा भाग मात्र चार वार्डात विभागून टाकत पूर्णतः मोडतोड केल्याचे दिसते. झेंडीगेट परिसर चार वार्डातून विभाजून जोडला गेला आहे. झेंडीगेट भाग दहा, अकरा, बारा आणि तेरा नंबर जोडून तेथील त्यांचे वर्चस्व मोडीत काढल्याचे दिसून येते. एकंदरीत या संपूर्ण प्रभाग रचनेबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या प्रभागाचा भावी नगरसेवक कोण ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.